शेतकरी मित्रांनो नमस्कार. खूप दिवसांनी व्हिडिओ घेऊन आलो आहे आणि आलो आहे आपण शरदचंद्रजी पवार कांदा मार्केट, पिंपळगाव बसवंत. कांद्याची आवक तुम्ही बघू शकता किती भयानक आहे, पण आपण चेक करणार आहोत टोमॅटोचे रेट. तर चला थोडासा आपण शेतकरी भवनाच्या इकडे आज टोमॅटो गाड लागलेल्या होत्या, तर बघूया. तर चला अंडाकृती सेगमेंट. तर हा जो टॉपचा माल जर आज म्हणायला गेला अंडाकृती सेगमेंटमध्ये तर तो गेला आज दोनशे एकवीस रुपये. तसे आपण बाकीचेही बघू, म्हणजे आज हायेस्ट माल दोनशे एकवीस गेला आणि जो हा माल पण दोनशे एक असा गेला जो चांगल्या साईजचा होता. अजून आपण पुढे बघूया, जो माल असा थोडा ज्यूस टाईपचा आहे, थोडा लाल आहे, तर त्या मालाला थोडे कमी रेट भेटले, म्हणजे एकशे एक्कावन्न एकशे एकसष्ट. तर व्हिडिओ पूर्ण पहा, कारण आपण शेवटी बघणार आहोत साहोचे चक्रीचे रेट. तर बघूच राहिलो आपण. हे बघा, तर हा थोडासा साहोचा माल तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो सांगायचं झालं तर आज साहोच्याला भेटले दोनशे अकरा रुपये टॉपचे रेट आणि जो थोडा ज्यूसचा माल होता साईडला काही कॅरेट बघू शकता तुम्ही, तर तो फक्त एकशे एकवीसनेच गेला. आणि अजून तुम्हाला मी घेऊन आलो आहे, तर बघा हा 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 तो माल होता टॉपचा माल जो गेला दोनशे एकवीस रुपये अंडाकृतीमध्ये. आणि सांगायचं गेलं तर बाकीचे मग रेट सरासरी एकशे एक्कावन्न एकशे एकसष्ट असेच होते अंडाकृतीमध्ये. थोडंसं मार्केट व आज म्हणजे रेट चांगले भेटले असं वाटतंय. बघू शकता तुम्ही, जे मीडियम क्वालिटीचा माल होता तो एकशे एकसष्ट गेला. आपण डायरेक्ट साहोच्या गाळ्यावर गेलो होतो, तर साहोला टॉप रेट दोनशे अकरा रुपये भेटलेले आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण चक्री आणि अंडाकृती असे दोन्ही सेगमेंटचे रेट बघितलेले आहे. तर सांगायचं एवढंच की आता मेचा जो महिना चालू आहे तो आपण एकवीस चौऱ्याहत्तर ही व्हरायटी लावू शकतो आणि पुढे जून जुलैचाही महिना येतो आहे तर वीस अठ्ठेचाळीस त्याच्यापैकी नवीन व्हरायटी एकशे आठ आणि चक्री साहो पण आपण बिंदास लागवड करू शकता. काही अडचण असेल कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनल आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद शेतकरी मित्रांनो.